राहता तालुक्यातील एकरुखे येथील नवसाला पावणारी वज्रेश्वरी मातेचा नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात सुरू असून भाविकांची सकाळी आरती दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून गुवाहाटी कामाख्या देवी येथून आणलेल्या ज्योतने मंगळवारी होम हवन करण्यात आला. तसेच या दिवशी दर्शनासाठी पंचक्रोशीतील महिला व नागरिकांनी रांगेमध्ये दर्शन घेतले. तसेच माजी मंत्री अण्णासाहेब मस्के, मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, सुजय विखे पाटील यांनीही देवीचे दर्शन घेतले.
दयाळे तुझ्या कोटी ब्रह्मांड कोटी तुझे पाळते देव कोट्यान कोटी पदे माझे नाही कामेरा तुझे भक्त्यांगामध्ये संचारावे.
वज्रेश्वरी ट्रस्टचे अध्यक्ष संदीप क्षीरसागर तसेच सर्व विश्वस्त यांनी या कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. या नवरात्र उत्सवामध्ये राहता पोलीस स्टेशननेही बंदोबस्त ठेवला आहे.
थेट आसामहून ती देवीचा ज्योत आली होती. त्या ज्योतीचा आता होम हवन पूजन वगैरे सगळं झालेलं आहे. होम पेटलेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व भक्तगण येतात. महिलांची विशेषतः संख्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि थोडीशी पावसामुळे काही ठिकाणी गैरसोय झाली, पण जास्तीत जास्त देवस्थानने सर्वांना मदत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. आम्हाला गावात स्वच्छता ठेवणं, ग्रामपंचायत किंवा बाकी सगळ्या गोष्टींच्या सहकार्याने त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी करतो आहे. आणि मंडप झाला आहे, आणखीन बाकीचे जे काही थोडीफार कामं राहिलेली आहेत ती कामंही आम्ही लवकर पूर्ण करणार आहे. आणि दिवसेंदिवस भक्तांचा ओघ देवीच्या मंदिरामध्ये सारखा वाढतो आहे, त्यामुळे त्या सर्वांची व्यवस्था आम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आहोत. देवीचा आशीर्वाद, वज्रेश्वरी माता म्हटल्यानंतर सर्वांचा देवीचा आशीर्वाद हे घेऊन जातात. आणि नवरात्र सुरू झाल्यापासून तर आतापर्यंत सारखी गर्दी या ठिकाणी वाढते आहे. देवीला आम्ही प्रार्थना केलेली आहे की सर्व भक्तजन सर्वांना सुख, समाधान, शांती लाभो अशा प्रकारची प्रार्थना करतो. धन्यवाद.
आठवी माळीच्या निमित्त एकरुख्या वज्रेश्वरी मंदिरात आसामवरून आलेल्या, गुवाहाटीहून आणलेल्या ज्योतीचं भव्य दिव्य असं स्वागत केलं. सुजयदादा स्वतः उपस्थित राहिले आणि आत्ताच आमच्या ट्रस्टच्या वतीने अण्णासाहेब मस्के पाटील, यांनी पण दर्शनाचा लाभ घेतला आणि भाविकांनी आपल्या आज मंगळवार असल्याकारणानं आणि अष्टमीचा दिवस असल्याकारणानं होम हवनाचा आणि पावसाने मी त्याचा आनंद घेतला. सर्व भाविक आनंदात आणि भरभराटीत जावो ही वज्रेश्वरीचा प्रार्थना.
आठवी माळा असताना होमाचा कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमात आज कामाख्या वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या तरुणांनी कामाख्या ज्योती गुवाहाटीवरून ज्योत घेऊन आले. त्याबद्दल त्यांनी चांगल्या प्रकारे ते 3400 किलोमीटरचा प्रवास करून, इतक्या लांब खडतर प्रवास करून ते ज्योत घेऊन आले. त्या ज्योतीच्या साहाय्याने आपले होम पेटवले जातात. त्यानंतर सुजयदादा स्वतः उपस्थित राहून सर्वांचे त्यांनी स्वागत केले. नंतर अण्णासाहेब म्हस्के पाटील पण आले होते. ते सगळे त्यानंतर पब्लिक लोकांची भरपूर संख्या जास्त आहे. दर्शन भाविक दर्शनासाठी भरपूर येत आहे. त्यामुळे वज्रेश्वरी ट्रस्टच्या वतीने, ग्रामस्थाच्या वतीने स्वागत करतो.
जी दिव्य वज्रेश्वरी माता ही नवसाला पावणारी आहे. नवसाला पावणारी अशी एकदा असं पावती करत बसताना ते एक कुटुंब आलं पाथर्डीचं आणि 20,000 रुपयाची पावती केली. मी विचारलं, तुम्हाला काय वरजाई पावल्या? म्हणजे माझ्या विहिरीला पाणीच नव्हतं, 15 दिवस झाले. आम्ही तिथून नवस केला, 8 दिवसात माझ्या विहिरीला पाणी आलं. त्याच्यामुळं मग आम्ही भावकीची नाही, मग आम्ही याचा यात्रेचं निमित्त करून आम्ही तुमच्या या वज्रेश्वरी माताला आलो, म्हणून 20,000 रुपयाची आईच्या चरणी आम्ही ठेवत आहोत. अशी आमची वज्राबाई नवसाला पावणारी आहे.
आज शिर्डी न्यूज राहता.